Good morning. तर आम्ही जात आहोत. आजचा प्लॅन थोडासा किचकट झाला आहे आमचा. तर आम्ही ॲक्च्युली लवकर जाणार होतो 6-7ला, पण वाजलेत आत्ता 11, 11 वाजायला आलेत. आणि प्लॅन होतं की पहिले माझ्या गावी जाऊन दापोलीवरनं कुलदेवीचं दर्शन घेऊन आपण भिरा पाटणाला जातो दादाच्या गावी, म्हणजे माझ्या मावशीच्या घरी. तिकडे रविवारी कुलदेवीचं दर्शन केलं. बट श्रद्धा नसल्यामुळे आम्ही थोडा प्लॅन चेंज केला आहे. तर आता प्लॅनमध्ये असा चेंज आहे की इकडनं आम्ही जात आहोत दिवेआगरला. दिवेआगरला थोडं बीचवरती एन्जॉय करू, नॉनव्हेज जेवू, सी फूड खाऊ आणि तिकडनं परत आपण भिरा पाटणं एक साधारण तासावरती आहे, तिकडनं घरी जाऊ. मग घरी संध्याकाळी प्रोग्राम करू, पोपटी अँड ऑल, तेही आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू. तर आता आम्ही आहोत अटल सेतूवरती आणि इकडनं एक 4 तास आहे दिवेआगर. सो let's go, मजा करू. I think आम्हाला 2-2.5 वाजतीलच. ब्रेकफास्ट झाला आहे घरीच आणि शनू आमची झोपली आहे, शनू बोर झाली आहे. पण एक तुम्हाला मी गोष्ट दाखवतो. मगाशी मी हा रिमोट दाखवायला, तर किती जणांना आठवतो हा रिमोट फॅड होता एक टायमिंगला गाडीमध्ये असणं आणि ब्लूटूथ सिस्टमला ऑपरेट करणं. बट मला वाटतं हे आमची गाडी 2020ची आहे, त्यात ह्या गाडीच्या मॉडेलमध्ये हा रिमोट आहे. तर असं आजच्या तारखेला मला वाटत नाही कुठल्या गाडीमध्ये रिमोट येतो, बट स्टील तेव्हा टोयोटा ऑफर करत होती. सो हे एक जुनी गोष्ट जी आपण 10-15 वर्षापूर्वी रिमोट वापरायचो गाडीमध्ये, तर एक फॅड होता त्या टायमाला आणि आज आम्ही अजूनही वापरतो रिमोट. मागे बसलो असेल तर सॉंग्स ऑपरेट करायला आहे ना. जबरदस्त गोष्ट. काय मस्त लिहिलं आहे, व्यवसायात गुंतलेले व्यक्ती कधीही पोरींच्या मागे फिरत नाही. अरे वा वा वा.
हॅशटॅग स्वतः मालक.
हॅशटॅग स्वतः मालक. इंस्टाग्राम ID आहे मित्रांनो, फॉलो करा, मिस्टर अवी पाटील .0432. जबरदस्त. आणि मला अरे रे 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 रे, तात्या विंचूवाले वाटतात मला हे.
काय काय 100 असणार?
तर आम्ही पित आहोत नीरा आणि डायरेक्ट गाडी उभी केली आहे स्टॉलवर.
किती आले?
शनू कसं आहे?
हा.
20 20.
शनूचं फेवरेट हे माझ्या वॉलेटमध्ये असते.
20 सुट्टे नाही ते. कुठे?
तर आम्ही आत्ता इंदापूरला पोचलो आहोत. 1 वाजलेत आणि ट्राफिक स्टार्ट झाला आहे इंदापूरपासनं. I think 15-20 मिनटं जातील as per Google map Indapur cross करायला. भूक पण लागली आम्हाला, तर आम्ही नॉनव्हेज हॉटेल एक बघत होतो, तर आता पुढे बघूया.
कोंकणी गोमांतक.
ते तर बंद आहे.
छान काहीतरी जेवू. बरं लेट झालं आहे, तर सी फूड खायचा पहिला प्लॅन होतं दिवेआगरला जाऊन, बट तो प्लॅन वाटत नाही आहे, तर बघ आत्ताच कुठेतरी वाटेत जेवून घेऊया.
कारण की अजूनही दिवाघरला पोचण्यासाठी 2 तास आणि 5 मिनटं आणि आम्हाला खूप भूक लागली आहे. तर पप्पांनी सांगितलं की आपण निसर्ग एक रेस्टॉरंट आहे तिकडे जाणार आहोत.
जाणार आहोत तर कधी जाणार आहोत ते कोणाला माहिती?
पप्पा नाही तर गुगल बाबा.
बर, गुगल बाबा. वाटतं सगळे गोव्याला चाललेत, ट्राफिक काय पाठ सोडत नाही आपली. तर असे काही असतात रॉंग वेनी यायला, रूल ब्रेक करायला बघतात आणि बघा आपले पोलीस अधिकारी परत त्याला पाठवत आहेत युटर्न घेऊन. अशा लोकांबरोबर असंच झालंच पाहिजे. आपण काय मूर्ख आहोत, एवढ्या ट्रॅफिकमध्ये लाईनमध्ये उभे राहून चाललो आहोत आणि त्यात अशी लोकं येणार. मस्त काम केलं, salute to our traffic constable.
मस्त आहे हॉटेल.
तर हॉटेल छान आहे बोलतो दादाचा, रिकमेंड आहे आणि ॲटमॉस्फिअर पण छान आहे.
खूप मस्त आहे. आतला ॲटमॉस्फिअर जबरदस्त आहे.
हॉटेल मल्हार बगीचा.
बगीच्यामध्ये बसल्यासारखं वाटतं.
तर आतमधला परिसर, तर सुंदरसा निसर्ग आहे इकडे, मस्त सुंदर झाडाच्या खालती आपण बसलो आहोत. आणि काय मागवलं, चिकन सुका, भाकरी, सुरमई थाळी. सुरमई थाळी आहे ना,
हो, येस, सुरमई थाळी.
सुरमई थाळी आणि चिकन थाळी. त्याच्यावर शरण्याचा फेवरेट चिकन क्रिस्पी. चलो let's have food. तर जेवण कसं आहे?
एक नंबर.
जबरदस्त. काय बोलतेस?
खूप मस्त आहे.
तर मस्त जेवण आहे, मच्छी थाली, तांबडा पांढरा रस्सा, चिकन राईस.
फिश करी तर एक नंबर आहे.
ह्याच्यामध्ये चिकन ओके, पांढरा रस्सा एवढा हे, मच्छी तरी सर्वात बेस्ट आहे.
पण मच्छी थाली हायली रिकमेंडेड मच्छी थाळी.
येस.
तुम्ही मच्छी लवर असाल तर खरंच मच्छी थाली प्रेफर करा इकडे, खूप मस्त आहे. आणि त्याची हा रस्सा पण जबरदस्त मच्छीचा. साधारणतः 1.5 तास दाखवत आहे मॅपवरती, तर 4:30च्या आसपास पकडून चला आम्ही पोचू. आणि इथलं हॉटेलचं जेवण खरंच खूप सुंदर आहे. हॉटेल मल्हार बगीचा, नक्की या, ट्राय करा. मानगाव आणि वडखलच्या मध्ये आहे.
वडखळ.
Finally Shrivardhan touch. तर शनिवार असल्यामुळे गर्दी आहे भरपूर, बरीच गर्दी आहे. हा पाणी जबरदस्त गार आहे, पण पाणी स्वच्छ आहे तसं. तर आम्ही आता भिरा पाटणोसला पोचलो आहोत. हे आहे आमचं बॅकयार्ड. 10 वाजले पोचायला श्रीवर्धनवरनं. तर आता प्लॅन आहे पोपटी बनवायचं. तर आम्ही जात आहोत काय शोधायला ग?
काहीतरी पाला.
पाला.
ते मला.
तर चला, ते बघा, ते तिकडे शोधतात दोघं. सो पोपटी कशी बनवायची ती थोडी दाखवतो, आम्हालाही नाही माहिती. काय रे हे पाला ना?
बांबरूटचा पाला.
आतमध्ये टाकाय, वरती टाकायला लागेल.
अमृतचा पाला.
ह्याच्यामध्येच पोपटी तयार होते.
रुक, मैं तेरे को बताती है.
त्या स्मेल पण वेगळा आहे.
मिंटी. हे खायचं नाही, वास घे.
अच्छा, थांब थांब, काय आहे ह्याच्यात?
मिंट आहे, मिंट.
मिंट.
हा, त्याचा तो हे येतो, काय टेस्ट येते.
ओ, सुगंध किंवा टेस्ट
त्याचा जो त्याचं म्हणजे काय म्हणणार आहे, त्याच्यामध्ये जो पाण्याचं प्रमाण आहे तो मॉइश्चर खेचणार आणि त्याच्यामध्ये ते तयार होते.
तयार होणार.
हां, म्हणून हा सर्वात जास्त.
तर आम्ही जंगलात आहोत आणि चंद्र किती सुंदर दिसतोय, माहीत नाही कॅमेरा किती कॅप्चर करतोय, बट खरंच सुंदर दिसतोय. तर आम्ही आता साहित्य जमा केलं आहे आणि आता इकडनं जात आहोत आपली पोपटी घराच्या मागे बनवायला. तर जागा कुठे करायची ते चाललंय. हे आहे घराचं मागचं अंगण.
आणि इकडे आपण पोपटी करत आहोत. तर आपण ह्याच्यात काय काय टाकणार आहोत ग?
आपण ह्याच्यामध्ये टाकणार लाल तिखट, हळद, मीठ, मसाले अँड लिंबूचा रस.
ओके, अरे वा.
ओके, मस्त बसले आता. राहू दे तसंच आता.
तर हे आपलं बेस आहे पोपटीचं आणि सगळं त्यात साहित्य आपण भरणार आहोत. तर पोपटी जी बनते फक्त थंडीतच.
हो, आज पण आपण जेव्हा मार्केटला गेलो तेव्हा किती लोक जो तो पोपटीसाठी आणि परत जे शेंगा वगैरे आपण ज्या घेतल्या, ज्या ॲक्च्युली अवेलेबल नव्हत्या आपल्याला.
किती लोक पोपटीसाठी चिकन खरेदी करत होते. मला जितकं काय भेटलं ते भेटलं, ते शूट नाही केलं, बट आता आम्ही तुम्हाला ते प्रोसेस दाखवतो आम्ही काय काय केलं ते.
आणि पोपटी बनवायला म्हणजे असं कोणीही नाही बनवू शकत, त्याला एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसनुसार जावं लागतं. आपण भोंबूरचा पाळा पहिले टाकला, त्याच्यामध्ये आपल्या या ज्या शेंगा होत्या त्या आपण टाकल्यात आणि आता आपण टाकणार आहोत चिकन. ओके, आता आपण अंडी टाकूया.
तुझी फ्रेंड झाली आहे.
क्यूट आहे ना?
हो.
भूमिका.
आता त्याच्यानंतर परत आपण बांबरूचा पाळा परत टाकला आणि आता परत त्याच्यावरती शेंगा आणि मग परत आपण चिकन ठेवणार आणि त्याच्याबरोबर अंडी पण ठेवणार आणि नंतर मग परत त्याच्यावरती बांबूचा पाळा.
असे 3 लेअर बनते, 3 ना.
हो, दोन ते 3 लेअर बनतात. आमचा हा मांजर मागासपासून चिकनचा वास येत होता, पण आता तो चिकन सर्व त्या मडक्यामध्ये गेलं, त्यामुळे त्याला सुचत नाहीये की कुठे गेलं ते चिकन, म्हणून तो शोधत आहे.
आणि ही आपण मडका ठेवलेला आहे
ओके.
मस्तपैकी.
ओके.
कमीत कमी अर्धा तास पाऊण तास
हो, अर्धा तास तरी जाईलच आता आपल्या, अर्धा पाऊण तास जाईल.
वरून पण झाकायचं आहे ना.
वरून पण झाकायचं आहे, एवढं एवढं झाकायला लागेल आपल्याला.
हो. तर अशा प्रकारे पोपटी बनवली जाते.
वा.
वा,
वाव, काय बोललास? वाव,
चिमटा लागेल हं प्रशांत काढायला.
हो, आपल्याला काहीतरी ती काठी, ती काठी
काठी होती ना?
सात.
झाले.
झाली आहे मस्त.
झाले.
टाळी वाजव, टाळी वाजव.
झाले.
<laughs>
झाले.
झाली झाली, चिकनचं शिजलं.
झाली झाली झाली.